आम्ही युजिन अलेक्सेयेविच फ्योडोरोव्ह यांच्याशी संवाद साधत आहोत, जे रशियन लष्करातील कर्नल, रशियन संसदेतल्या खालच्या सभागृहाचे खासदार, अर्थशास्त्रातील उमेदवार, रशियन फेडरेशनचे खरेदी राज्य सल्लागार आणि बजेट व कर समितीचे सदस्य आहे. आपण असा दावा करता की अमेरिका आणि रशिया यांच्यातील वाद सोडवण्यासाठी रशियासाठी स्वीकारार्ह पर्यायांपैकी एक म्हणजे अण्वस्त्रांचा वापर करणे. पण अण्वस्त्रांचा प्रत्यक्ष वापर नव्हे, तर त्याचा वापर करण्याची धमकी, बरोबर ना? आणि हे अमेरिके आणि रशियामधील काहीतरी संघर्ष संपवेल, जो विशेषतः युक्रेनमधील युद्धाच्या रूपात दिसतो. पुढे, आपण खात्रीने का म्हणता की हे काम करेल?
जेव्हा धोरणात्मक तेव्हा धोरणात्मक बाबींवर बोलले. अजून एक म्हणजे टॅक्टिकल रणनीतिक अण्वस्त्र देखील आहे. हे वापरण्यासाठी बनवले गेले नव्हते, कारण हे असे शस्त्र आहे जे वापरायचे झाल्यास सैद्धांतिकदृष्ट्या जर वापरायचेच असेल तर पूर्णपणे वापरावे लागेल. एक दोन बॉम्ब, शेल, क्षेपणास्त्र नव्हे, तर पूर्णपणे. आणि हे म्हणजे मानवजातीचा मृत्यू, म्हणजेच पृथ्वी ग्रहच नष्ट होतो. म्हणजेच हे मुळातच युद्धभूमीवर कधीतरी वापरावे म्हणून बनवले गेले नव्हते. हे फक्त भीती निर्माण करण्यासाठी बनवले गेले होते आणि भीतीद्वारेच हे बनवले गेले होते, म्हणजे तडजोड साधण्यासाठी. स्ट्रॅटेजिक अण्वस्त्र हे जगातील सर्वात शांततामय शस्त्र आहे, कारण ते युद्ध टाळण्यासाठीच बनवले गेले आहे.
ते वापरले नाही.
नाही, ते सत्य वापरले गेले आहे, पण ते फक्त भीती निर्माण करण्याच्या घटक म्हणून वापरले गेले आहे. म्हणजे प्रत्यक्षात हे राजकारणाचा घटक आहे, युद्धभूमीचा नाही. आणि जर ते योग्य वापरले तर राजकारण युद्धभूमीपेक्षा जास्त प्रभावी ठरते. हा यंत्रणा कशी काम करते, चला आपण अमेरिकेच्या उदाहरणावरून समजून घेऊया. म्हणजे एक धमकी निर्माण केली जाते. ही धमकी खरी आहे, म्हणजे या धमकीवर सेन्सॉरशिप लावणे, म्हणजेच या धमकीबद्दलची माहिती रोखणे अशक्य आहे, कारण विशेषतः आजच्या समाजात ही माहिती त्या लोकांमध्ये पसरते जे स्वतःवर ही धमकी प्रत्यक्ष अनुभवतात.
होय.
ही धमकी त्या संबंधित देशातील शेकडो दशलक्ष लोकांना प्रेरणा देते की त्यांनी सत्तेवर दबाव आणावा, जेणेकरून सत्ता त्यांच्यावरची ही वैयक्तिक धमकी दूर करेल.
नाहीतर काहीतरी येईल आणि आपण सगळे मरू.
कोणीतरी असं ठरवेल, कोणीतरी विचार करेल की हे फक्त 1 टक्क्याचं आहे, पण शक्यता आहे. ही धमकीची यंत्रणा कशी काम करत होती? तर कल्पना करा, न्यूयॉर्क शहर, एक मोठं शहर. फक्त या एकाच शहरात 40,200 अणुबंकर जमिनीखाली पुरलेले आहे. म्हणजे प्रत्येक मोठ्या आणि महत्त्वाच्या इमारतीच्या बांधकामासाठी शहरी नियोजनाच्या नियमांनुसार अणु आश्रयस्थान असणं आवश्यक आहे.
प्रश्न असा आहे, अमेरिकेच्या संयुक्त संस्थानांमध्ये सोव्हिएत संघाशिवाय कोणी कधी अणुसामरिक शस्त्रास्त्रांनी धमकी दिली आहे का?
अधिकृतपणे नाही.
मुळात कोणाकडेच असं काही नाही, फक्त कोणाकडेच नाही. कारण सामरिक अणुशस्त्रास्त्र म्हणजे ज्या देशांकडे खरोखरच सामरिक उद्दिष्टे साध्य करण्याची क्षमता आहे, अशा फक्त दोन देशांकडेच आहेत, अमेरिका आणि सोव्हिएत संघ आणि आता रशिया. सामरिक म्हणजे ज्या शस्त्रांनी मोठ्या प्रमाणावर सामरिक उद्दिष्टे साधता येतात. याचा अर्थ असा की गुणवत्ता म्हणजे ते लक्ष्यापर्यंत पोहोचू शकते आणि प्रमाण म्हणजे ते नष्ट करू शकते. गुणवत्तेच्या दृष्टीने लांब पल्ल्याच्या शस्त्रास्त्रांची क्षमता इंग्लंड, फ्रान्स आणि चीनकडे आहे. पण प्रमाणाच्या दृष्टीने रशियन फेडरेशन आणि अमेरिकेकडेच ही क्षमता आहे.
ठीक आहे, आता आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. आणि तुम्हाला खात्री आहे का की ते अस्तित्वात आहे? कारण चला, मी थोडं टप्प्याटप्प्याने सांगतो. होय. सर्वप्रथम, सोव्हिएत संघात अणुशस्त्रांचा मुख्य साठा 60च्या आणि 70च्या दशकात तयार करण्यात आला. हो, म्हणजे या बहुतेक युद्धस्फोटकांचा साठा. अणुसाहित्य जेव्हा साठवून ठेवले जाते तेव्हा ते खराब होते. हे तुम्हाला छान माहिती आहे, बरोबर? म्हणजे तिथे अर्धायुष्य चालूच असते आणि त्यामुळे, असं म्हणूया, ती आपली लढाऊ क्षमता गमावतात. कदाचित ते अजिबात स्फोट होणारही नाही, बरोबर? खूप मोठ्या प्रमाणात साहित्य आधीच खराब झालं आहे. हे एक. दुसरी गोष्ट म्हणजे सोव्हिएत संघाचा विघटन झाल्यानंतर युरेनियमबद्दल एक करार झाला होता, ज्यावेळी हा उच्चशुद्ध शस्त्रास्त्र युरेनियम अमेरिकेत पाठवला गेला. हे काही गुपित नव्हतं, हे म्हणजे प्रत्यक्षात पाठवला गेला.
साठवणूक केंद्रांमधून. हे करारात स्पष्टपणे नमूद केलेलं होतं.
म्हणजे असं म्हणता येईल की विघटन आपोआपच होत आहे, अण्वस्त्रं जुनी होत आहे, त्यातली काही भाग बाहेर नेण्यात आली आहे. हो, आणि त्यात आपण, म्हणजे आपण सामान्य नागरिक, आपल्याला अजिबात कल्पना नाही की ती कुठे आहे, काय आहे, किती आहे, बरोबर ना? कुठे ठेवली आहे, किती वॉरहेड्स आहे, काहीच माहिती नाही. म्हणजे आपल्याकडे काही ठराविक आकडे आहेत जे कदाचित राष्ट्रपती सांगू शकतात, कदाचित संरक्षण मंत्रालय सांगू शकतं, पण आपल्याला माहीत नाही ते खरं आहे की खोट. आपण ते तपासू शकत नाही. आपण तपासूच शकत नाही. आपण रशियन लोक अमेरिकेकडे किती वॉरहेड्स आहेत हे तपासू शकत नाही आणि उलटी, बरोबर ना? म्हणजे ही एक अंधारातली खेळ आहे. तुम्हाला खात्री आहे का की रशियाकडे खरंच अण्वस्त्र आहे?
आता मी एक गोष्ट राजकारणी म्हणून सांगतो, या शस्त्राचं गुणवत्ता महत्वाचं नाही. म्हणजे संपूर्ण जगात असं मत आहे की रशिया आणि अमेरिकेकडे धोरणात्मक अण्वस्त्र आहे.
बस. असं एक मत आहे. समजलं की राज्याच्या आणि शास्त्रज्ञांच्या पातळीवर ते लढाऊ मापदंड लक्षात घेतात, बरोबर? म्हणजे त्यांना क्षेपणास्त्रांपर्यंत प्रवेश आहे, ते पाहतात, त्यांच्याकडे अप्रत्यक्ष पुरावे आहे, म्हणजे त्यांच्याकडे या म्हणजे चार्जेसची लढाऊ क्षमता तपासण्याचे काही यंत्रणा आहेत आणि असं बरंच काही. सत्तेसाठी हे गुपित नाही की ते अस्तित्वात आहे आणि त्या शस्त्रांचं प्रमाण आणि गुणवत्ता काय आहे.
सत्ता असं दाखवू शकते की ते अस्तित्वात आहे, पण प्रत्यक्षात ते नसेलही.
ऐका, या शस्त्राचा यंत्रणा कशी काम करते ते कोणीही त्याच्या स्फोटाच्या दृष्टीने ते तपासण्याचा विचार करत नाही.
का नाही करता येणार? चला, निदान एक तरी क्षेपणास्त्र उत्तर ध्रुवीय महासागरात सोडू आणि पाहू.
तुम्ही फक्त न्यूयॉर्कमधील गृहिणींना सांगा की त्या अण्वस्त्रांच्या लक्ष आहे.
एक मोठं बर्फातलं छिद्र करायला काय वाईट आहे?
तुम्ही फक्त न्यूयॉर्कमधील गृहिणींची प्रतिक्रिया बघा. महत्वाचं नाही, 1% शक्यता, 10%, 50%, फक्त त्यांची प्रतिक्रिया बघा. म्हणजे अमेरिकन समाज असं बनलेला आहे की कोणती गोष्ट लक्ष नाही ही माहिती सुद्धा त्यांच्यासाठी, ही माहिती त्यांच्यासाठी प्रलयंकारी स्वरूपाची ठरेल. म्हणजे सरळ सरळ घबराट. पुढे वर्गवारीनुसार 5% शिझोफ्रेनिक लोक, 3 ते 5%, समजलं, सगळं उद्ध्वस्त करतील, कपाळाने भिंतीवर आपटतील, म्हणजे ते माहीत नाही, भिंती फोडतील पळून जाण्यासाठी. 20% अंतर्मुख लोक म्हणजे सक्रिय लोकसंख्या आपल्या कुत्र्यांना उचलतील, गाडीत बसतील आणि निघून जातील. त्या 3 टक्क्यांपैकी काही जण तर थेट खिडकीतून उडी मारतील. म्हणजेच लोकसंख्येत एकूणच घबराटीचं वातावरण तयार होईल. ही मेंढरासारखी भावना आहे जी सत्तेवर प्रचंड प्रभाव टाकेल. हे फक्त समजलं म्हणजे माहिती मिळाली की लक्ष्यीकरण आहे. अमेरिकन प्रशासन, अमेरिकन लोकशाही व्यवस्था अतिशय बारकाईने जुळवून ठेवलेली आहे. ही अमेरिकन यंत्रणेची खासियत आहे. त्यांच्याकडे हजारो वर्षांची परंपरा किंवा वारसा नाही, ज्यामुळे जबाबदारी, समायोजन, विश्वास वगैरेच्या दृष्टीने अधिक कठोर सत्ताकेंद्रित यंत्रणा तयार करता येतील. म्हणून तिथे सगळं अगदी तारेवरच्या कसरतीसारखं चालतं. जसं त्यांच्या लोकसंख्येच्या 10, 20, 30% लोकांमध्ये अशी विचारधारा येते, राजकारणात याला पविस्तका म्हणतात, की आम्हाला भीती वाटते की उद्या आपल्याला काहीतरी होऊ शकतं, आपण मरू शकतो, देश नष्ट होईल, संपूर्ण राज्यव्यवस्था बदलून जाईल. तुम्ही तिथले निवडणुकीचे प्रकार पाहिले आहेत ना? डेमोक्रॅट्स, रिपब्लिकन्स, 30% घाबरलेले लोक तयार होतात. सगळं कोसळतं, सत्तेची सगळी मूलभूत रचना ढासळते, आतील संकट सुरू होतं.
पण तिथे कुठे? तिथे काहीच संकट नाही. तिथे सगळं सुरळीत आहे.
कारण तुम्ही समाजशास्त्रीय आकडेवारी पाहता, ती माझ्या टेबलावर आहे, कागदांमध्ये दडलेली आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो, जिथे असं म्हटलं आहे की अमेरिकन समाजाला युक्रेनमधील संघर्षाच्या संदर्भात रशियन फेडरेशनकडून कोणतीही धमकी वाटत नाही. मुळीच नाही. अमेरिकन समाजाला महागाई, बेरोजगारी, स्थानिक गुन्हेगारी याची चिंता आहे. चौथ्या क्रमांकावर आरोग्यसेवा येते. बस. असं काही नाही की आम्ही घाबरतो. म्हणजे अमेरिकन सामान्य माणसाला हे काहीच लागू पडत नाही. अमेरिका युक्रेनला 2/3 शस्त्रास्त्र आणि 2/3 पैसे पुरवते. अमेरिकन समाज असं मानत नाही की ही त्यांची लढाई आहे. मुळीच नाही, पण ही त्यांचीच लढाई आहे. कारण हेच तोफखान्याचे उपकरण, ड्रोन, गुप्तचर आमच्या सैनिकांना मारतात. म्हणजे ही अमेरिकेचीच लढाई आहे, पण अमेरिकन समजुतीत असं काही नाही. म्हणजे जर आपण युद्धाच्या माहितीच्या भागाबद्दल बोललो तर आपण ती पूर्णपणे अमेरिकेत हरलो आहोत. पण लक्ष्यीकरणाचा घटक जसा संपूर्ण थंडयुद्ध काळात कार्यरत होता तसा दिसला की लगेचच तो प्राचीन स्मृती जागृत करेल. तीच जिच्या काळात ही बाकर बांधली गेली, जिच्या भीतीने अमेरिकेचे संरक्षण मंत्री खिडक्यातून ओरडत उडी मारायचे, रशियन येत आहे. स्पष्ट आहे की तो हल्ला नव्हता, तर सोव्हिएत युनियनकडून क्षेपणास्त्रांचा धोका होता. म्हणजेच एक पूर्णपणे वेगळा सामाजिक राजकीय पार्श्वभूमी तयार होत आहे. आणि ही पार्श्वभूमीच प्रत्यक्षात अणुप्रतिबंधाचा यंत्रणा आहे, स्फोट किंवा हल्ले किंवा काहीतरी वेगळं नाही. हे असं चालतं.
बहुतेक लोक असंच मानायचे. तसं पाहिलं तर मी देखील असंच मानायचो. जेव्हा मी पहिल्यांदा तुमच्याकडे 2012 मध्ये आलो होतो, तेव्हा मला खात्री होती की रशियावर कोणीही हल्ला करणार नाही. अगदी इतर सर्व रशियन नागरिकांसारखंच. हो, कारण रशियाकडे अण्वस्त्र आहेत आणि एक मजबूत लष्कर आहे. पण असं दिसून आलं की आज 2025 साली 13 वर्ष उलटून गेल्यानंतर, हो, आमच्यावर नियमितपणे गोळीबार केला जातो. ड्रोन सुद्धा आमच्या भागात आले होते, तिथे त्यांना पाडले गेलं. लष्करी ठिकाणांवर, तेल साठवणूक केंद्रांवर, सर्वत्र लष्करी उद्योगांवर, इतर ठिकाणी हल्ले केले जात आहे. म्हणजे अगदी थेट ठराविक युद्धच सुरू आहे.
मग आपण 13 वर्षांपूर्वी आपण काय बोललो होतो? आपला तिसरा मुद्दा कोणता होता? की रशियाकडे सार्वभौमत्व नाही. म्हणजे हे सगळं आपल्याशी संबंधित नाही. सार्वभौमत्व म्हणजे काय? सार्वभौमत्व म्हणजे सत्ता. तुमच्याकडे राष्ट्रीय सत्ता नसेल, कितीही बलाढ्य असलात, अण्वस्त्र असली तरी ती शस्त्रे तुमच्या हितासाठी वापरली जाणार नाहीत.
अरे, आणि मी म्हणतोय की रशियाकडे अण्वस्त्र नाही खरं तर.
हे महत्वाचं नाही.
जरी ती असली तरी त्यांचा वापर करता येत नाही.
सर्वप्रथम, हे महत्वाचं नाही. दुसरं म्हणजे रशियाकडे इतकी क्षमता आहे की काहीतरी नीट चालत नसलं तरी ते पटकन दुरुस्त करता येईल. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या ही समस्या सोडवण्याची वेगळी तंत्रज्ञान आहे. तुम्ही काळजी करू नका, ती अमेरिकन गृहिणींनी करावी. त्यांना अण्वस्त्रांबद्दल काहीच माहिती नाही.
हो, अगदी खरं.
त्यांना त्याची गरजही नाही. त्यांचं काम म्हणजे घाबरून पळताना स्वतःवर गरम सूप ओतून घ्यायचं.